नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विषारी वायूमुळे शेतकऱ्याचा मृत्यू, तब्बल अठरा तासानंतर मृतदेह बाहेर काढला. परसोडी नाग शेत शिवारातील घटना. पिकांना सिंचनासाठी लावलेला विद्युत मोटार पंप विहिरीतून बाहेर काढण्यासाठी मालकी शेतात विहिरीत उतरलेल्या शेतकऱ्याच्या विहिरीत निर्माण झालेल्या विषारू वायूमुळे गुदमरून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही घटना अकरा सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता तहसीलच्या परसोडी नाग शेत शिवारात घडली आहे. या घटनेत स्थानिक परसोडी नाग येथील रामचंद्र टिकाराम बावनकुळे वय सत्तावन्न वर्ष या शेतकऱ्याचा मृत्यू झाला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सदर घटनेत मृत झालेल्या शेतकऱ्याची शेती परसोडी नाग शेत शिवारात आहे. पीडित शेतकऱ्याने काही वर्षापूर्वी विहीर बांधून आपल्या शेतीच्या पिकांना सिंचनासाठी विद्युत मोटार पंप लावला होता. मात्र गेल्या दोन दिवसापासून तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. पीडित शेतकऱ्याच्या शेतीमाल विहिरीत पावसाचे पाणी साचल्याचे आढळून आले. या स्थितीत विहिरीत बसवलेल्या विद्युत मोटार पंप पाण्यातून बुडून खराब होण्याची भीती असल्याने पीडित शेतकरी घटनेच्या दिवशी विहिरीत लावलेला मोटार पंप काढण्यासाठी विहिरीत उतरला होता. यावेळी विहिरीत निर्माण झालेल्या विषारू वायूमुळे गुदमरून मृत्यू झाला आहे. मात्र मोटार पंप बाहेर काढण्यासाठी शेतकरी विहिरीत उतरून विहिरीत साचलेल्या पाण्यात पडला असता शेतात उपस्थित असलेल्या इतर कुटुंबियांनी या घटनेची माहिती पोलिसांसह स्थानिक नागरिकांना दिली. त्या अंतर्गत लाखांदूरचे पोलीस उपनिरीक्षक परमेश्वर आगासे, विजयसिंग गोमलाडू, पोलीस हवालदार संतोष चव्हाण, सतीश सिंगनजुडे, पोलीस शिपाई ओमकार सपाटे आदी पोलीस कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. विहिरीत विषारी वायू खरंच निर्माण झाली की नाही हे तपासण्यासाठी पोलिसांनी विविध सकल लढवून तपासण्याचा प्रयत्न केला. यासाठी आग लावलेले टायर विहिरीत टाकले असता ते वारंवार विजत असल्याने विषारू वायू असल्याची शंका बळावल्याने विहिरीतील प्रेत काढण्यासाठी कोणीही धजावत नसल्याने काही काळ नागरिकांसोबत तणावाची स्थिती निर्माण झाली होती. अन्य जीवांना धोका होऊ नये म्हणून मृतदेह रात्रभर विहिरीतच पडून राहिला. आज दिनांक बारा सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजेदरम्यान पोलिसांनी पुन्हा प्रयत्न करून विहिरीत चुना टाकून विहिरीतील विषारू वायूच्या तीव्रता कमी केली. त्यानंतर विहिरीतील मृतदेह बाहेर काढण्यात आले. लाखांदूर पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले आहे. पुढील तपास लाखांदूर पोलीस करीत आहे.